नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें।
श्री क्षेत्र शेगाव येथून निघालेली श्री गजानन महाराज पालखी यात्रा आज तुळजापूरमध्ये मोठ्या उत्साहात दाखल झाली. शहरातील विविध मंडळे, भक्तगण आणि नागरिकांनी पालखीचे पुष्पवृष्टी आणि ढोल ताशांच्या गजरात सहर्ष स्वागत केले. पालखी आगमनाच्या निमित्ताने तुळजापूर शहरात धार्मिक वातावरण निर्माण झाले असून भक्तिभावाने भारलेले वातावरण पाहायला मिळाले. नगर परिक्रमा करताना भक्तांनी हरिनाम संकीर्तन, भजन आणि कीर्तनाचे आयोजन केले होते. श्री गजानन महाराज यांचे दर्शन घेण्याकरता मोठ्या प्रमाणावर भाविकांनी गर्दी केली होती. पालखी मार्गावर फुलांची सजावट, तोरणे आणि रांगोळ्या काढून नागरिकांनी भक्तीचा साज चढवला होता. स्थानिक प्रशासन आणि स्वयंसेवी संस्था यांनी योग्य ती व्यवस्था करून पालखी मार्ग सुचारू ठेवण्यात सहकार्य केले. श्री गजानन महाराजांच्या पालखी आगमनामुळे तुळजापूर नगरीत भक्तिरसाची अमृतधारा वाहू लागली आहे.